श्री स्वामी समर्थ. वर्ष दोन हजार चोवीस हे संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी Real Marathi चॅनलला दिलेलं भरभरून प्रेम वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये असेच कायम राहावे ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि आपणा सर्वांची मनापासून भरभरून आभार. तसेच येणारे वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचे, आनंदाचे, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना. आणि येणारे दोन हजार पंचवीस या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षात येणाऱ्या पहिल्या सणाच्या म्हणजेच मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण जो येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण मराठी महिन्याच्या पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल तसेच कोणकोणते दान द्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशी makar sankranti दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम सूर्याय नमः नक्की लिहा. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे विशेष महत्त्व म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला संक्रांती कधीकधीच येते. नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. या सणाची वैशिष्ट्ये म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तो साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारीला आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहेत. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत आहे. वाहन वाघ आहे. उपवास घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी असून ती बसलेली आहे.
वासाकरिता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर संक्रांतीचा पर्वकालात काय दान करावे तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत तर दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे, गवत कापणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन इत्यादी कामे वर्ज्य मानली आहेत. तर मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोगी रोजी भोगी असणार आहेत. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला दोन हजार पंचवीसला किंक्रांत असणार आहेत. तर अशा प्रकारे तीनही दिवसांचं वेगवेगळं असं महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर तीन दिवस अगदी उत्साहाने मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तो साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिळगुळात वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये makar sankranti दोन हजार पंचवीस याविषयी संपूर्ण माहिती, या सणाची संपूर्ण माहिती पाहिली आहे.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.